आपल्या ठसकेबाज आणि घायाळ करणाऱ्या अदाकारीने महाराष्ट्रातल्या लाखो तरुणांची क्रश बनलेल्या नृत्यांगना हिंदवी पाटीलने काल मोडनिंब फेस्टिवलच्या पहिल्या दिवशी रसिकांची मने जिंकली. मोडनिंब फेस्टिवलमध्ये hindavipatil आणि सहकारी कलाकारांनी हिऱ्याची हिरकणी कार्यक्रमाच्या माध्यमातून अडीच ते तीन तास मराठी हिंदी गाण्यांवरती दिलखेचक नृत्य करत रसिकांनाही ठेका धरायला लावला. यावेळी अनेक तरुणांनी तिचा परफॉर्मन्स व्हिडिओमध्ये कैद केला. अल्पावधीतच बाउन्सिंग बॉलसारखे उसळी घेत लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेल्या हिंदवी पाटीलचे मूळ नाव काय, कौटुंबिक पार्श्वभूमी काय आणि गौतमी पाटीलविषयी ती काय म्हणाली? संवाद साधताना अनेक प्रश्नांची बेधडक आणि दिलखुलास उत्तरे हिंदवी पाटीलने दिलीत. पाहूयात.
मध्यरात्रीच्या बारा वाजलेले आहेत आणि सध्या मोडनिंबमध्ये आपल्या कलेनं अक्षरशः भन्नाट असा परफॉर्मन्स देऊन नृत्यांगना hindavipatil यांनी आज स्टेज परफॉर्मन्स देत मोडनिंबचं वातावरण अगदी टाईट केलेलं आहे. खरं तर सुरुवातीला थोडंसं कार्यक्रमाला थोडासा लेट झाला तरी सुद्धा प्रेक्षक मोडनिंबच्या ग्रामीण भागातून या कार्यक्रमाला आलेलं होतं. सुरुवातीला मी विचारतोय तुम्हाला की आजच्या मोडनिंबच्या या प्रेक्षकांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं तर खूप छान वाटतंय आणि अ, पहिल्यांदाच पूर्ण संघ आम्ही इथे येतोय आणि बहुजन सत्यशोधक जो संघ आहे इथला, ज्यांनी आपल्याला हे आयोजक आहेत त्यांनी आपल्याला इथं बोलवलं आणि सगळ्या प्रेक्षकांपर्यंत आपल्याला मोडनिंबच्या पोहोचवलं. आणि मोडनिंब हे कलेचं माहेरघरच आहे थोडक्यात. इथे अ, भरपूर मोठे मोठे कलाकार अ, इथून आहेत. तर मला खूप छान वाटतंय की आज मी इथं आहे आणि सर्वांसमोर मी आज माझी कला दाखवली, त्याच्यामुळे मला छान वाटतंय आज.
मोडनिंबची ओळख राज्याला आहे, लावणी अ, साठी प्रसिद्ध आहे, कला केंद्र आहे आणि आज मोडनिंबमध्ये तुम्ही या ठिकाणी येऊन स्टेज परफॉर्मन्स करताय, काय वाटलं नेमकं?
नाही, खरं तर मी अ, स- सुरुवातीला थोडीशी घाबरल्या घाबरल्यासारखीच परफॉर्म करत होते, कारण अ, पहिल्यांदाच मोडनिंबमध्ये परफॉर्म करते आणि ब- इथल्या सगळ्याच लोकांना लावणीबद्दल सगळं भरपूर काही माहिती आहे. तर मग माहित नव्हतं की आवडेल की नाही आवडेल असं डोक्यात चाललं होतं, पण सगळ्यांचा प्रतिसाद जो आ- मिळाला तो खूप छान मिळाला, त्याच्यामुळे आता बरं आहे, म्हणजे थोडंसं रिलॅक्स वाटतंय.
hindavipatil म्हटलं की आज राज्यात ओळख आहे, स्पर्धा प्रचंड मोठी आहे, आपण त्याच्याकडे जाणार आहोत. पण हिंदवी कुठून बिलॉंग करते, तिची फॅमिली काय, कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे, म्हणजे सोशल मीडियामध्ये समज गैरसमज नेहमी चर्चेले जातात. आज खास करून दर्शकांना माहीत करून घ्यायला निश्चितपणानं आवडेल की hindavipatil म्हणजे नेमकी कोण आहे?
अच्छा, अ, मी तशी प्रॉपर बार्शीवरून अ, आहे, पण पूर्ण गाव माझं तसं खानदेशी आहे. मी माझं मूळ गाव जळगाव आहे. नंतर आम्ही अ, बार्शीला शिफ्ट झालो, पुन्हा मी पुण्यात शिफ्ट झाले. तर महाराष्ट्राची जशी हिंदवी अख्खं maharashtra घर असल्यासारखं झालंय. आणि माझं एज्युकेशन पण अ, बार्शीतच झालं, ग्रॅज्युएशन माझं बार्शीत झालं, बी एड मी आता पुण्यात करतेय. अ, माझी फॅमिली खूप छान आहे, स्वीट आहे, छोटी आहे, शेतकरी आहे, कला पण आहे, सगळे काही गोष्टी एकत्र आहेत, त्यामुळे खूप बेस्ट आहे, सगळं काही ओके आहे.
मी आता मगाशी कार्यक्रमाच्या पाहत असताना आपण वडिलांची खास करून अ, ओळख करून दिली.
हा.
आणि खरं तर कलाकार काही बाबी झाकत असतात, लपवत असतात, पण इतक्या मोठ्या स्टेजवरती वल्लांना असं मान देणारा मी पहिला कलाकार पाहतोय. एक मुलगी म्हणून वल्लांचं जे योगदान आहे, आता वल्लांची पार्श्वभूमी सगळ्यांना माहित आहे, बाळकडू अशा पद्धतीनं तुम्हाला मिळाले आहेत, कसं पाहता याच्याकडे?
विषय असा आहे की अ, आम्हाला घरात माहितीच नव्हतं सुरुवातीला की पप्पा आर्टिस्ट आहेत म्हणून खरं तर. आणि अजूनही कोणालाच माहित नाही की पप्पा आर्टिस्ट आहेत म्हणून. ना माझ्या फ्रेंड्स फॅमिलीला माहिती आहे, नाही कुठे बाहेर कुठेच नाही माहिती की माझे वडील आर्टिस्ट आहेत म्हणून. तर जेव्हा आम्हाला कळालं तेव्हा आम्हाला त्या गोष्टी छान वाटल्या आणि त्याच्यावरती आमचा पूर्ण परिवार, आमचं शिक्षण झालेलं आहे. सो ह्याच्यामध्ये वाईट काही नाहीये, पहिली गोष्ट तर अशी. आणि अ, आज त्यांच्यामुळे मी आहे, माझ्या फॅमिलीमुळे मी आहे. सुरुवातीला जेव्हा माझ्या वडिलांना कळलं की मी या क्षेत्रात उतरले तेव्हा त्यांना खूप राग आला होता माझा, की ते म्हणत होते एवढं सगळं शिक्षण केलं आहे आणि ते क- कशासाठी या क्षेत्रात उतरते वगैरे अशा गोष्टी झाल्या. पण त्यांना मी सांगितलं की बाबा सगळ्या गोष्टी खूप वेगवेगळ्या असतात. मी त्यांना ते पटवून दिलं, दाखवून दिलं आणि ते आज अ, स्वाभिमानाने अभिमानाने माझ्यासोबत उभे असतात. आणि त्यांच्याशिवाय सत्कार घेणं हे मला योग्य नव्हतं वाटत, त्याच्यामुळे ते आधी आणि मग मी.
म्हणजे तुम्ही अ, सुरुवात टिकटॉक पासून अ, केली तुम्ही?
नाही.
हा.
नाही, मी रील स्टार नाहीच आहे.
हम्म. बर.
मी माझ्याकडे म्हणजे मी खरं सांगायला गेलं तर माझ्याकडे कुठलाच सोशल मीडिया मी कधीच वापरला नाही.
हम्म.
अ, ना माझ्याकडे इंस्टाग्राम होतं, ना माझ्याकडे टिकटॉक होतं, काहीच नाही. कारण अभ्यास आणि मी इतकंच होतं माझं कायम. पण जेव्हा या फील्डमध्ये उतरले त्यानंतर मी सहा सात महिन्यानंतर इंस्टाग्राम अकाउंट ओपन केलं आणि आता सहा महिन्यापूर्वी फेसबुक अकाउंट ओपन केलं, नाहीतर माझ्याकडे काहीच नाही.
बरं, आता अ, maharashtra म्हटलं की लावणी अ, प्रसिद्ध आहे आणि आता कार्यक्रम आपला मी पाहिलेला आहे, मिक्स म्हणजे हिंदी प्लस मराठी अशी अ, तुमच्या ह्याच्याकडून अ, सादरीकरण होत आहे. काय वाटतं, कुठेतरी हिंदीचा आपण आधार घेतोय किंवा अ, लावणी त्याच्यामुळे थोडीशी मागं पडेल किंवा त्याच पद्धतीनं आप म्हणजे कसं अ, हे मिक्सिंग कशासाठी?
हा, तर विषय असा असतो की अ, आपला maharashtra विविधता एकता आहे. अ, एकाच भाषिक लोक आपल्या maharashtraत नाहीयेत, म्हणजे फक्त मराठी भाषिक लोक आपल्या maharashtraत नाहीयेत, हिंदी आहेत, कन्नड आहेत, बरेच असे अ, रोजगारासाठी आपल्या गावात आलेले लोक असतात. तर त्यांच्यापर्यंत पण कुठेतरी आपण पोहोचलं पाहिजे ना, असं वाटतं. आणि अ, हिंदी गाणी आता जसं पाहतो आपण की अ, हिंदी गाण्याचा पण तितकाच क्रेज आहे जितके आपल्या मराठी गाण्यांचा पण आहे. तर दोन्ही जेव्हा दोघांचं जेव्हा एकत्र मिश्रण होतं तेव्हा आणखीन तो कार्यक्रम उठून दिसला जातो आणि वाटतो. त्याच्यामुळे आधार नाही म्हणता येणार, पण संगम नक्कीच म्हणता येईल.
अ, हिंदवी पाटीलच्या नावामागे दुसरं एखादं गुप्त नाव आहे की हेच ओरिजिनल?
हा. नाही नाही, माझं खरं नाव दीपाली वाणी आहे आणि हिंदवी पाटील हे स- अ, म्हणजे फेम नेम आहे माझं.
मग हिंदवी पाटीलच का? आपण आता म्हणजे बघतो की बऱ्याच वेळा हा हिंदवी पाटीलच असं नाव अ, सुचवलं कोणी की तुम्ही स्वीकारलं?
हा, बरोबर, हिंदवी पाटील. नाही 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 नाही, स्वीकारलेलं नाही किंवा सुचवलेलं नाही.
हा.
माझी आजी मला हिंदवी म्हणायची आणि म्हणते सुद्धा घरात. अ, तर ते हिंदवी आणि मी खानदेशी असल्यामुळे ते पाटील, तर हिंदवी पाटील असं.
बरं, महत्वाचा प्रश्न आहे. पाटील म्हटलं की वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं नेहमी, आणि मग पाटील आडनाव आणि कलाकार, स्टेज परफॉर्मन्स, काय विरोध होतोय असं कुठं वाटतंय का?
कधीच नाही, कारण ते नाव मी खूप छान प्रकारे जपत आली आहे आणि इथून पुढे पण मी जपत राहील. त्या नावावरती किंवा अ, माझ्यावरती बोट असं उचलल्याच जाऊ शकणार नाही अशा पद्धतीचा मी प्रयत्न करत राहील.
आता डान्स सादरीकरण करणं अं, हा एक थोडासा नृत्य प्रकार आणि तो अवघड आहे. याच्यासाठी विशेष काय असं परिश्रम किंवा सराव किंवा कुठले क्लासेस आपण केलेत का?
नाही, <laughs> मी नाही केलेले क्लासेस, खरंच सांगते, मी क्लासेस वगैरे नाही केलेले. हो, मी कथ्थकचे क्लासेस लावले होते, पण अ, म्हणजे गाव सोडण्यात आलं होतं, जळगाव सोडण्यात आलं होतं, त्याच्यामुळे मग ते पुढं कम्प्लीट मला करता नाही आलं. पण टीव्ही वरती पाहून पाहून किंवा माझ्या रक्तातच कला आहे, जसं माझे वडील आर्टिस्ट आहेत, माझे घरचे आजी होती आर्टिस्ट माझी, तर बरेच जण असे आर्टिस्ट आहेत घरामध्ये, तर बहुतेक त्याच्यामुळे माझ्या अंगात ही हे सगळे गुण असतील आणि आहेत असं मला वाटतं.
स्टेजवरती सादरीकरण करताना बऱ्याचशा प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळतो, कधी कधी खट्याळपणा पण होतो.
हो, हो, हो.
काय वाटतं? आणि त्याला जोडून एक प्रश्न, ही एवढी एनर्जी येते कुठून?
आता एनर्जी जेव्हा सांगायचं म्हटलं ना, मी आज माझा म्हणजे आठवा का नववा दिवस आहे मी आजारी आहे. मी सलाईन घेते, मी शोला जाते, मी सलाईन घेते, मी शोला जाते. काल पण मी अ, रात्री सलाईन घेऊन, परवा दिवशी रात्री सलाईन घेऊन मी अ, परभणीला गेले. परभणीचा शो केला, तिथून रात्री निघालो आणि मोडलिमला आज सकाळी पोहोचलो आणि आता संध्याकाळचा शो पार पडतोय आणि पडला आहे. तर अ, कसं होतं, एकदा नऊवारी चढली अंगावरती आणि तो साज सगळा चढला, शृंगार चढला आणि गाणं कानात गेलं की ते सगळं दुखणं वगैरे टेन्शन सगळं दूर निघून जातं आणि समोर असलेले प्रेक्षक आणि आपण एवढंच लक्षात राहतं आणि त्या त्या धुंदीतच असतो मग आम्ही पूर्ण शो शो होईपर्यंत. जेव्हा हे अंगावरून उतरणार सगळं काही तेव्हा मग असं रिलॅक्स वाटतं, तोपर्यंत हे असंच राहणार. <laughs>
आज सुद्धा शोला थोडासा उशीर झाला. कधी कधी मिड नाईट पर्यंत शो चालतात, म्हणजे बारा साडेबारा एक वाजेपर्यंत चालतात.
चालतात चालतात.
थकवा आल्यासारखं वाटत नाही आणि हे कसं मॅनेज करता मग तुम्ही?
नाही, खरंच वाटतं, थकवा आल्यासारखं वाटतं जेव्हा शो संपतो. म्हणजे ग्रुपचा प्रत्येक व्यक्ती इतका थकलेला असतो. अ, आठ आठ नऊ नऊ तासांचा कधी कधी प्रवास होतो, तिथं जाऊन कार्यक्रम करणं, अ, तिथल्या अ, लोकांना हँडल करणं, अ, प्रत्येक व्यक्तीचं वेगवेगळं काहीतरी बोलणं असतं, वेगवेगळ्या व्यक्तीला ते समजून सांगावं लागतं, कोणाचं एक म्हणणं आहे, कोणाचं दुसरं म्हणणं आहे, ते सगळं हँडल करणं म्हणजे शारीरिक पण तेवढंच हॅरॅसमेंट झाल्यासारखी वाटते आणि मानसिक सुद्धा. पण एकदा श- अ, कार्यक्रम चांगला पार पडला ना की मग असं वाटतं की जिंकलो आपण, की मग तो थकवा थोडासा नाहीसा होऊन जातो, पण दुखतं, <laughs> अख्खी बॉडी पेन होते.
म्हणजे हे दररोज ट्वेंटी ट्वेंटीचा सामना आहे म्हणायचं.
हो, रोजच रोजच आहे.
महत्वाचा प्रश्न असा आहे, राज्यात आता दोन नावं चर्चेत आहेत आणि यमक बघायचं म्हटलं तरी गौतमी हिंदवी पाटील आणि पाटील अशी यमक सुद्धा जुळतात. बऱ्याच वेळा तुलना होते, होत राहणार आहे. कसं बघता याच्याकडे?
अ, मी तिच्यासोबत काम केलेलं आहे, त्याच्यामुळे अ, तिच्याकडून स्टेजवरती म्हणजे स्टेजच्या बऱ्याच काही गोष्टी शिकायला भेटल्या. आणि लोक तुलना करत राहणार आहेत किंवा करणार आहेत, कारण तिचा डान्स फॉर्म वेगळा आहे, माझा डान्स फॉर्म वेगळा आहे. ती तिच्या पद्धतीने डान्स करते, मी माझ्या पद्धतीने डान्स करते. ती त्या डान्सला एन्जॉय करते जसं मी माझ्या डान्सला एन्जॉय करते. तर खरं तर ही तुलनात्मक गोष्ट नाहीच आहे. प्रत्येकाला आपापली आवड निवड असते, प्रत्येकाचा आपापला सेन्स असतो, त्या पद्धतीने तो व्यक्ती करत असतो. आणि ती ती तिचा जो संघर्ष आहे त्या संघर्षात प्रत्येक गोष्टीत मी होते, त्यामुळे मी तो जवळून पाहिलेला आहे. आणि आमच्या दोघांची तुलना नाही होऊ शकत. ती तिच्या जागी बरोबर आहे आणि मी माझ्या जागी बरोबर आहे.
स्पर्धक नाही ती?
नाही, स्पर्धक नाहीये. मी तरी नाही म्हणत, नाही म्हणत स्पर्धक मी. स्पर्धा स्वतःशी आहे माझी. मी नवीन नवीन काय आणू शकते स्टेजवरती त्याच्याशी आहे, लोकांशी नाहीये. त्याच्यामुळे मी स्पर्धक नाही म्हणत कोणालाच.
आता तीन महिन्याचं बुकिंग झालंय म्हणून समजलं, मी आता चर्चा केली. आणि एवढे सगळे शो, एवढा सगळा अट्टाहास, एवढा सगळा प्रवास, एवढा सगळा त्रास, याला नशा म्हणायचं की प्रसिद्धीची लागलेली लत म्हणायचं की क्षेत्रासाठी, या कलेसाठी आपण वाहून घेतलेलं एक व्रत म्हणायचं?
डान्स ही एक नशा तर आहेच, पण जेव्हा आपण म्हणजे नाही का ऍज अ प्रोफेशनली आपण स्टेजवरती उतरतो तेव्हा कला, नशा आणि काय म्हणतात ते की आपलं घर चालणार आहे ह्या गोष्टींवरती,
हा महत्वाचा मुद्दा.
हा महत्वाचा मुद्दा आहे. ह्या तिन्ही गोष्टींचा जेव्हा संगम होतो तेव्हा त्यातून कलाकार उभा राहतो. ह्या तिन्ही गोष्टी त्या कलाकारमध्ये असतात. एक तर त्याला कलाही दाखवायची आहे, त्याला घरी चालवायचं आहे आणि काय म्हणतात त्याला, तो जो त्याच्यात जो डान्सर आहे त्याला तोही बाहेर काढायचा आहे. त्याच्यामुळे त्या तिन्ही गोष्टीचा एकत्र जेव्हा संगम होतो ना तेव्हा एक बेस्ट कलाकार उभा असतो. त्याच्यामुळे हा असा जर नशा असेल, कष्टाचा जर नशा असेल तर तो नक्कीच असावा.
तुम्ही आता म्हणालात की मी बी एल ला ऍडमिशन घेतलंय, बरोबर आहे. मग आता इतके सलग शो आणि बी एडचा अभ्यासक्रम, बी एड म्हणजे शिक्षक भविष्यात व्हायचंय, मग कलेतले शिक्षक आणि शैक्षणिक क्षेत्रातील शिक्षक, आता हे जर पुढं चॉईस करायचं ठरलं, तुम्ही बी एड झालात तर पुढं चॉईस करायचं ठरलं तर कोणाला प्राधान्य देणार?
खरं तर मी शिक्षक होण्यासाठी नाही करत आहे, मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करत होते, त्याच्यामुळे मी बी एड करायला लागले होते. पण ह्याच आपल्या कामामुळे ते मला पुढं कम्प्लीट करता नाही आलं, त्याच्यामुळे आता परत ह्या वर्षी ऍडमिशन घेतलं. मला एक वर्षाचा गॅप पडला म्हणून ऍडमिशन घेऊन ते मला फक्त कम्प्लीट करायचंय ऍज अ डिग्री.
पुढचं टार्गेट काय असेल?
<laughs> पोल नाही खोल सकते. <laughs> नाही, पुढचं टार्गेट असे बरेच काही आहेत. मी म्हणजे आता मूवीज मूवीज पण करतीये. आता जुलैमध्ये एक मूवीज रिलीज होईल आपला पॅनोरमा सोबत. तर आहेत बरेच प्रोजेक्ट आहेत जे अ, काही येण्यावरती आहेत, काही काम चालू आहेत. तर हळूहळू मूवीज मध्ये पण उतरतीये, सॉंग्स मध्ये तर आधीपासूनच होते. आणि असं फिक्स असं टार्गेट म्हणता नाही येणार, कारण रोज नवीन नवीन काहीतरी, हो, रोज नवीन काहीतरी एम माझे असतात आणि रोज मी ते अचीव्ह करायचा प्रयत्न करते.
पण एन्जॉय करायचं.
त्याच्यामुळे अ, मी असं एक टार्गेट माझं हेच आहे असं काही कधीच नाही सांगू शकत.
चित्रपटातल्या सॉन्ग मध्ये तुम्ही आता उतरलेला आहात, चित्रपट पण करताय, त्याच्यामध्ये रिटेक आहे, पण इथल्या स्टेजवरती रिटेक नाही, काय वाटतं?
रिटेक नाही. ह्या गोष्टीचा तिथं फायदा नाही होत, खरंच नाही होत. स्टेज खूप वेगळी गोष्ट आहे, स्टेज खूप मोठं असतं, तुम्हाला अठ्ठावीस बाय तीसचं भेटतं, तिथं तुम्हाला ती छोटीशी एवढीशी स्क्रीन भेटते आणि त्यातच तुम्हाला हालायचं असतं आणि त्यातच एक्सप्रेशन द्यावे लागतात. हा अनुभव माझा खूप मौल्यवान ठरला मला की स्टेजमध्ये आणि कॅमेरामध्ये खूप मोठा फरक आहे आणि तो मला शिकायला भेटला. पण हा अनुभव मला खूप आणखीन कामी येणार आहे मूवीसाठी.
तर राज्यात दोन नृत्यांगना अशा आहेत की त्यांची तुलना होते, परंतु hindavipatil सांगतायत माझी तुलना आणि स्पर्धा कोणाशी नाही, मला सिद्ध करायचंय स्वतःशीच, आणि त्यामुळेच आज हा एवढा सगळा प्रवास त्यांचा आपण उलगडलेला आहे. खरं तर बिझी शेड्यूल असताना सुद्धा त्यांनी आज मोडनिंबसाठी खास वेळ दिला. लाखो युवकांची क्रश असलेली hindavipatil, तिचा आपण सर्व काही कौटुंबिक पार्श्वभूमी सुद्धा पाहिलेली आहे. टार्गेट मात्र सांगायला नकार दिलेला आहे, पण निश्चितपणानं त्यांच्या मनामध्ये जे काही टार्गेट असेल ते पूर्ण व्हावं अशीच आपली सुद्धा इच्छा असेल. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.